सेलू जिंतूर तालुक्यातील जमिनीचे मूल्यांकन वारंवार बदलत जात असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये आक्षेप घेतला आहे. समृद्धी महामार्गामध्ये जमिनीचे मूल्यांकन सुरुवातीला अधिक प्रमाणात करण्यात आले होते, परंतु हे मूल्यांकन नंतर रद्द करण्यात आले होते. त्यावर कारवाई करत कृषी विभागातील काही अधिकाऱ्यांना देखील जिल्हाधिकारी आंचल गोयल यांच्या अध्यक्षतेखाली निलंबित करण्यात आले होते. परंतु आता या मूल्यांकन संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला असून या अगोदर झालेल्या बैठकीत निर्णयाला मान्यता द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नांदेड समृद्धी महामार्गासाठी दोन सव्वीस अकरा दोन हजार एकवीसला नोटिफिकेशन निघालं. त्याच्यानंतर संयुक्त मोजणी झाली. संयुक्त मोजणीमध्ये सर्व विभागाचे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते. त्या हजर असताना त्यांनी पूर्ण आपापल्या विभागाने त्याचं मूल्यांकन केले. मूल्यांकन केल्यानंतर नऊ सहा दोन हजार तेवीसला जे तत्कालीन जिल्हाधिकारी होत्या आंचल गोयल मॅडमनी ती बनावट बैठक केली आणि संगेवार मॅडम या दोघांनी मिळून संगनमत करून एक बनाव बैठक केली, जे की संगेवार मॅडमची बदली झाली होती बारा तारखेला आणि ओरिजिनल मिटिंग झाली होती पंधरा तारखेला, अशी दाखवली जस्ट नऊ तारखेला. अशा चुकीच्या काही गोष्टी घडल्या. आम्हाला ज्या आत्ता जे तत्कालीन उपविभागीय अधिकारी सेलूच्या ज्या संगीता सानप मॅडम यांनी आमच्या सुनावण्या घेतल्या, आम्ही आक्षेप घेतले होते, तिच्या सुनावण्या घेतल्या. सुनावण्या घेतल्यानंतर चार दहा दोन हजार चोवीसला परत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परत ते दरनिश्चितीची एक बैठक झाली. ती बैठक सगळे बा पंधरापैकी बा बारा अधिकाऱ्याच्या त्याच्यावर सह्या आहेत, बारा अधिकाऱ्याच्या सह्या आहेत, तरीसुद्धा हे मान्य जिल्हाधिकारी ही मान्य करायला तयार नाही. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की जी चार दहा दोन हजार चोवीसला जी बैठक झाली होती दरनिश्चितीची तीच कायम ठेवावी आणि तोपर्यंत आम्ही कुठलीही जमीन आम्ही देणार नाही, हे आमचे ना निर्णय ठाम आहे. आणि काही आमचे शेतकरी कोर्टामध्ये गेलेले, कोर्टामध्ये गेलेले असताना सुद्धा शासन कोर्टाला तो जिल्हाधिकारी मान्य जिल्हाधिकारी कोर्टाच्या कोर्टाला सुद्धा मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळं सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आमच्यावर शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये. जोपर्यंत आमच्या बाजूनी आम्हाला पैसे मिळणार नाहीत त्या त्याशिवाय आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला शेतामध्ये पाय टाकू देणार नाहीत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.